नमस्कार मित्रांनो, Zalka Chickencha चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला श्रावण महिना आहे, यामुळे आज आपल्याला शेतातील आखाड्यावरती खिचडी पार्टीचा कार्यक्रम करायचा आहे. मित्रांनो, मित्र कंपनी सोबत आहे. आखाड्याकडे जायचं म्हटलं की नदीतून नदी क्रॉस करून जावं लागतं मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता नदी क्रॉस करून आम्ही आलेलो आहोत पुढे आखाड्याकडे चाललेलो आहोत. आभाळ पण आलेले, पाऊस पण चालू होईल थोड्या वेळात वाटतंय. तर चला मित्रांनो, बघा आता आखाड्यावर खिचडी पार्टी होणार आहे. मित्रमंडळी सोबत आहेत. आखाड्याला चिटकूनच अशी नदी पण आहे मित्रांनो आमच्या. मस्त असं वातावरण, एकदम छान वातावरण आहे मित्रांनो. आणि अशा वातावरणात श्रावण महिना चालू आहे, यामुळे चिकन मटन तर सध्या बंद आहे खायचं, त्यामुळे आज खिचडीचा बेत ठरवलेला आहे. तर बघा मित्रांनो, सगळं साहित्य सामान घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, सगळं साहित्य, मिरची वगैरे मस्त असं झाडाच्या पानावर ठेवलेलं आहे सगळं साहित्य काढून. शेतात म्हटलं की काय काय पण मी भेटतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, वातावरण कसं आहे आखाड्यावरचं, एकदम वातावरण एकदम मस्त आहे मित्रांनो. हिरवगार सगळं शेत झालेलं आहे. असा लोक एकदम छान मित्रांनो, असं रम्य वातावरण झालेलं आहे. तर चला मित्रांनो, खिचडी बनवाय चालू केलेली आहे. तर मित्रांनो, तेल टाकून घेतलंय. आता तेलामध्ये मस्त कांदा भाजून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे मित्रांनो. तर चला, मिरची टाकून घ्यायची मित्रांनो. कांदा भाजलेला आहे मित्रांनो. शेतातील आखाड्यावरची पार्टी म्हणजे खूपच मजा असते. बघा मित्रांनो, टमाटर टाकून घ्यायचे आता. तर बघा, हे पान आम्ही सागाच्या झाडाचे पान आणलेले आहेत. याच्यातच आता आम्हाला खिचडी पण खायची. खूप एन्जॉय होतो मित्रांनो, खूप मजा येते आखाड्यावर. सगळं साहित्य आता त्याच्यात हळद मीठ टाकून घ्यायचं मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. तर खडा मसाला टाकून घ्यायचा मित्रांनो. आता किराणा दुकानावरून काही सामान आणलेलं आहे मी, बासमती चावल पण आणलेला आहे. लसण पेस्ट टाकून घ्यायची मित्रांनो आता यानंतर.
आता मसाले टाकून घ्यायचे मित्रांनो सर्व. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. असे तुम्हाला आखाड्यावर पार्टीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अप्पा मसाले, रवी मसाला असे वगैरे वगैरे मसाले आणलेले त्यांनी खिचडीला. सर्व मसाले टाकून घेतले तर आता यानंतर शेंगदाणे टाकायचे. वाटाणे पण भिजू ठेवले होते ग्लासमध्ये, ते पण टाकून घ्यायचे. आता मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. असं याला थोडं असं भाजून द्यायचं. आता तेल थोडं कमी पडले म्हणून थोडं पाणी टाकून मीठ ॲड करायचे मित्रांनो. याला थोडं आता पाणी पण टाकून घ्यायचे. पाण्यात व्यवस्थित असं मसाला भाजून घ्यायचा आहे थोड्या पाण्यामध्ये. आता 5 मिनिट मसाला भाजून घ्यायचा मित्रांनो. हा मसाला भाजला आता आणि मित्रांनो 2 लिंब पण पिळून घेतले. तर यामध्ये असे लिंबाने एक मस्त टेस्ट लागते खिचडीला. मित्रांनो, अशी मजा कुठेच येणार नाही तुम्हाला, कोणत्याच हॉटेलमध्ये पण येणार नाही. शेतातील आखाड्यावरची पार्टी म्हणजे एक अलगच मजा असते बरं का. हा आनंद जीवनात घ्यायला पाहिजे मित्रासोबत. चला आता पाणी टाकून घेतलेले. तर बघा मित्रांनो, मसाल्यामधलं थोडं काढून घेतलं होतं साईडला, तर त्याच्यासोबत भाकरीचा बेत चालू केला बरं का ह्यांनी. थोडा मसाला ठेवला होता शिल्लक, रवी टाकून घेतलाय.
तर असं एक चला आता पाण्याला उकळी फुटलेली, तर कोथिंबीर टाकून घ्यायची काय वरून. आता तांदूळ ॲड करायचे त्याच्यात. तर मित्रांनो, तुम्हाला खिचडीला तांदूळ पाणी किती लागतंय हे पण लक्षात आलं पाहिजे. त्यानुसारच पाणी, आपले तांदूळ किती त्यानुसार पाणी ॲड करायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित शिजतील अशी. तर मित्रांनो, आम्ही 1 ग्लास तांदळाला 2 ग्लास पाणी टाकलेले. तर अशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचं आणि याला उकळी फुटली आता. यानंतर आता याच्यात तांदूळ सोडलेले तुम्ही. तर आता याला मस्त आता शिजून द्यायचे. तर जवळजवळ आता आपली खिचडी होत आलेली मित्रांनो, 5 मिनिटात रेडी होणार आहे. तर चला, झाली रेडी मित्रांनो खिचडी. तर चला आता जेवण करून घेतो आता. तर बघा मित्रांनो, असं पानावर खिचडी घातलेली सर्वांनी, सागाचे पानं तोडून आणलेले ते, अशी मजा येणार नाही मित्रांनो.
Zalka Chickencha.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.